अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज पिठोरी अमावस्या आहे. आज श्रावणातील शेवटचा शुक्रवार. सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्येचा प्रारंभ सुरू झालेला आहे. तर उद्या तेवीस तारखेला म्हणजे शनिवारी ही अमावस्या सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तारखेनुसार बघितलं तर आज अमावस्या आहे आणि उदय तिथीनुसार बघितलं तर उद्या अमावस्या आहे. यावेळेस अशी अमावस्या आलेली आहे जी आपल्याला दोनही दिवस साजरी करता येणार आहे. आज आणि उद्या दोनही दिवस आपल्याला अमावस्येचे उपाय आणि सेवा करायचे आहे. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या श्रावणी म्हणजे या पिठोरी अमावस्येचे अत्यंत प्रभावी आणि उपयुक्त असणारे काही उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी या काही वस्तू ज्या मी तुम्हाला आता सांगणार आहे त्यापैकी सॉरी त्यापैकी एक जरी वस्तू तुम्ही जर रात्री झोपताना तुमच्यासोबत किंवा तुमच्या उशीखाली ठेवली तर तुमच्या आयुष्यातील असंख्य अडथळे दूर होतील, तुमच्या <coughs> कामात येणाऱ्या अडचणी निघून जातील, मनातील इच्छा पूर्ण होतील, सतत होणारे क्लेश कलह थांबतील. घरात आजारपण येत असेल, तुमच्या मागे आजारपण असेल, त्या आजारपण निघून जाईल. प्रत्येक गोष्टीत प्रगती होईल, यश मिळेल, लक्ष्मी प्रसन्न राहील, चहू बाजूने तुमच्याकडे पैसा खेचून येईल. ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी जी जमेल ती, किंवा तुमचा जसा काही प्रॉब्लेम असेल, जी काही गोष्ट तुमच्या आयुष्यात असेल त्यानुसार ती वस्तू तुम्हाला सोबत ठेवायची आहे. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरात खूप कलह होतात. कधी पती पत्नीचं पटत नाही, कधी बहीण भावाचं पटत नाही, कधी जावा जावांचं पटत नाही, सासूचं सुनेचं पटत नाही. म्हणजे तुमच्या घरामध्ये एकोपा नसेल, तुमच्या घरामध्ये सतत क्लेश आणि कलह होत असतील तर तुम्हाला आज रात्री झोपण्यापूर्वी पाच कापराच्या वड्या, बरोबर पाच कापराच्या वड्या तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे. त्या मातीच्या पंटीमध्ये पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्या कापराच्या वड्यांवरती तुम्हाला पाच गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. आता असतील शक्य तर आवर्जून ठेवा, नसतील तर पुढचं साहित्य बघा. पण ज्यांच्याकडे गुलाब असेल, देवघरात गुलाब तुम्ही अर्पण केलेला आहे, त्या त्याच्या पाच पाकळ्या तोडा. या कापराच्या वडीवरती ह्या पाच पाच गुलाबाच्या पाकळ्या ठेवा, त्याच्यावरती पाच अख्ख्या लवंगा ठेवा, त्याच्यावरती पाच अख्ख्या हिरव्या वेलच्या ठेवा आणि त्यानंतर हा कापूर पेटवा, प्रज्वलित करा. कापूर पेटल्यानंतर, कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये घातलेल्या सगळ्या वस्तू पेटतील, प्रज्वलित होतील. त्या अग्नीकडे बघून तुमच्या घरातील क्लेश कलह थांबवण्यासाठी, तुमच्या नात्यामध्ये मधुरता येण्यासाठी तिथे प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यातील हे क्लेश दूर होऊ दे, आता आमचं व्यवस्थित पटू दे, माझं आणि माझ्या पत्नीचं चांगलं होऊ दे, आमच्यात प्रेम राहू दे, असं सतत तुम्हाला पॉझिटिव्हिटीने तिथे म्हणत राहायचं आहे. पूर्ण पाच कापराच्या तू म्हणजे पाच पूर्ण कापूर जळून झाले, ज्या काही वस्तू तिथे ठेवलेल्या होत्या त्या जळल्या, अर्धवट जळल्या, जे काही असेल ते थोडंसं थंड झालं की काय करायचं आहे, एक कापड किंवा एक कागद घ्यायचा आहे. कुठल्याही रंगाचा कापड घ्या किंवा कुठल्याही रंगाचा कागद घ्या आणि त्या कागदामध्ये हे शिल्लक राहिलेलं, अर्धवट राहिलेलं, राख झालेलं जे काही आहे ते त्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये ठेवा. त्याची एक छान पुडी किंवा एक पोटली तयार करा आणि आज रात्रीपासून पुढची अमावस्या येईपर्यंत हे अर्धवट जळलेलं किंवा ही जी राख आहे ही आपल्या उशीखाली आपल्यासोबत ठेवा. काढायचीच नाही, ती रात्रभर उशीखाली ठेवायची. तुमच्या ज्या नात्यामध्ये कटुता होती त्यात मधुरता येईल. जे नातं सतत तुम्हाला त्रास देत होतं ते नातं तुम्हाला प्रेम देईल. जी भांडणं होती ती संपतील आणि एकोपा येईल. हा अमावस्येचा खूप प्रभावी उपाय आहे. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगतेय, हा इच्छापूर्तीसाठी आहे. बऱ्याच वेळा आपल्या इच्छा अपूर्ण राहतात, खूप प्रयत्न करतो पण इच्छा पूर्ण होत नाही. अमावस्येला रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक छोटंसं जायफळ घ्यायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जायफळ असतं. बघा, शास्त्रात जायफळ हे उपायासाठी खूप जास्त प्रभावी असतं. जे जायफळ तुम्ही घेतलेलं आहे त्या जायफळाच्या वरती हळदीने आपली इच्छा लिहायची. जी काही इच्छा असेल, नोकरी, व्यापार, पैसा, कर्जमुक्ती, प्रमोशन, जी तुमची इच्छा असेल ती इच्छा एका शब्दात त्या हळदीने जायफळावरती लिहायची आणि हे जे जायफळ आहे त्या जायफळाला लाल धागा गुंडाळायचा. लाल पिवळा कलावा असेल तरीही चालेल. लाल पिवळा कलावा किंवा लाल धागा तीन वेळा त्या जायफळाला गुंडाळायचा. आता हे जे जायफळ आहे ते त्या कापडामध्ये, पिवळं लाल जे कापड तुम्ही घेतलेलं असेल त्या कापडामध्ये बांधायचं आणि हे जायफळ आज अमावस्येपासून आपल्या सोबत ठेवायचं. झोपताना उशीखाली, जेव्हा तुम्ही बाहेर कुठे जाल किंवा कुठेतरी तुम्ही कामासाठी बाहेर पडाल त्यावेळेस ते आपल्या पर्समध्ये, आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचं. पुन्हा तिकडनं आल्यानंतर ते आपल्या उशीखाली ठेवायचं. पुढची अमावस्या येईपर्यंत हे जायफळ रोज रात्री झोपताना उशीखाली ठेवलं आणि दिवसभर जर सोबत ठेवलं तर त्यावरती लिहिलेली तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. हा लाल किताबमध्ये अमावस्येचा उपाय आहे, खूप प्रभावी आहे. आता तुम्हाला तिसरा उपाय सांगते जो धनप्राप्तीसाठी आहे. प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे धन असावं, माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीकडे पैसा असावा. पण असं होत नाही, पैसा येतच नाही, पैसा टिकतच नाही, सतत पैशांची गरिबी असते. यासाठी आपल्याला अमावस्या तिथीला, आज अमावस्या तिथीला एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत. प्रत्येकाच्या घरात लवंगा असतात. फुलवाल्या एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत. एकवीसच्या एकवीस लवंगा सुगंधी अत्तरात मिक्स करायच्या आहेत. घरात जे कुठलं सुगंधी अत्तर असेल, हिना असेल, गुलाब, चमेली, जाई, जुई, कुठलंही ते अत्तर एकवीसही लवंगांना लावायचं. एका प्लेटमध्ये ह्या लवंगा ठेवायच्या. अमावस्येला रात्री हा उपाय रात्री खूप प्रभावी असतो बघा.
रात्री अगदी जेवण वगैरे झाल्यानंतर चालेल. देवघराच्या समोर बसायचं, माता लक्ष्मीची मूर्ती जी असेल त्या मूर्तीच्या समोर एक एक लवंग अर्पण करायचं. प्रत्येक वेळी लवंग अर्पण करत असताना कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि लक्ष्मीला आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची. माता लक्ष्मी, माझ्याकडे पैसा येऊ दे, धनाची समस्या दूर होऊ दे, माझ्या पतीकडे पैसा येऊ दे, माझ्या पतीच्या आयुष्यात असणारी गरिबी दूर होऊ दे, असं म्हणायचं. कमलात्मक मंत्र म्हणायचा, लवंग अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग सेम याच पद्धतीने एकवीसच्या एकवीस सुगंधित लवंगा तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. अभिमंत्रित केलेल्या ह्या एकवीस लवंगा अगदी थोड्याच वेळात तिथून उचलायच्या आहेत. लाल फडक्यात किंवा लाल कागदात घट्ट बांधायच्या आहेत. लाल कापड कागद तुमच्याकडे किंवा कागद नसेल तर तुम्ही सफेद कागद घेतला तरीही चालेल, कारण वहीचा कागद प्रत्येकाकडे असतो. त्या कापडामध्ये किंवा त्या कागदामध्ये ह्या एकवीस लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही जी लवंगांची पुडी आहे ती रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. ही लवंगांची पुडी रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल, जेव्हा जेव्हा बाहेर जाल, तेव्हा ही लवंगांची पुडी आपल्या पर्समध्ये असू द्यायची. याने नेहमीच तुम्हाला यश मिळेल, लक्ष्मीची साक्षात कृपा राहील. ह्या लवंगा इतक्या जागृत राहतील की तुमच्याकडे धन नेहमी खेचून आणतील. जसं चुंबक लोखंडाला आकर्षित करतं तसं लवंग पैशाला आकर्षित करतं, कारण लवंग हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतं. चौथी गोष्ट जी आहे ती म्हणजे <clears throat> लोखंडी खिळा. खूप लोकांना वाईट स्वप्न पडतात, डोक्यात सतत विचार असतात, सतत टेन्शन, डिप्रेशन, रात्री झोप लागत नाही. लोखंडाची कुठलीही वस्तू अमावस्येला लोखंडाचा खिळा, चूक, एखादं भांडं काहीही चालेल, लोखंडाची अंगठी असेल, जे काही भेटेल ते लोखंडाचं तुम्हाला अमावस्येला आपल्या बिछाण्याखाली म्हणजे आपल्या बेडखाली, आपल्या गादीखाली किंवा आपल्या चादरीखाली ठेवायचं आहे. माझ्या तरी बेडखाली वर्षानुवर्षांपासून लोखंडाचं भांडं आहे, म्हणजे लोखंडाची छोटीशी एक सलाईसारखी आहे जी मी कंटिन्यू ठेवते. तुम्ही ठेवून बघा, बराचसा स्वप्नदोष कमी होईल, वाईट विचार निघून जातील, रात्री शांत झोप लागेल, उठणं दचकणं हे सगळं काही दूर होईल. लहान बाळ असतील, रात्रभर रडत असतील तर हा उपाय आवर्जून करा. त्या बाळांच्या उशीखाली लोखंडाचं काहीतरी ठेवून द्या. बघा, खूप साध्या सोप्या सेवा सांगितलेल्या आहेत. यापैकी एक जरी गोष्ट तुम्ही सोबत ठेवली तरी खूप अनुभव येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.